आयुर्वेदिक जंगल असं म्हटल्यावर तुम्हाला वेगळं काहीतरी वाटत असेल, पण खूप अशा आयुर्वेदिक वनस्पती आपल्याला त्यांची काहींची नावं माहिती नाहीत. आणि आयुर्वेदिक कोणताही आजार असेल त्याच्यावर रामबाण जर औषध आपल्याला हवं असेल, ते पण झाडपाल्यांचं, ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहताय, खूप मोठं असं जंगल आहे आणि या जंगलामध्ये आज आपण आलेलो आहोत. तुम्ही जर इथे पाहिलं तर इथे मस्त मला रासबेरी दिसतीये आणि बघा इतक्या सहज एवढी छान रासबेरी. आणि हे पूर्णपणे organic जंगल आहे. आज मी खास तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग माझ्याबरोबर. junner तालुक्यातील बेल्हा हे गाव अगदी छोटंसं गाव, पण तिथे राहणारे श्री गणपत औटी यांनी साकारलेलं आहे आपल्या अवघ्या अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये हे पूर्णपणे आयुर्वेदिक जंगल. येथे 150पेक्षाही अधिक अशी औषधी वनस्पती आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे आणि आत्ताच्या या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण आयुर्वेद हा थोडा मागे सरलेला आहे, पण आजही त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो आणि तो केला जातो. अनेक रोगांवर, अनेक वेगवेगळ्या आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयोगी असलेलं आयुर्वेद आता माणूस जागृत झालेला आहे आणि मानव हा जास्तीत जास्त प्रमाणात आयुर्वेदाकडे वळताना दिसतोय. तर आज आपण आलेलो आहोत junner तालुक्यातील बेल्हा या ठिकाणी आणि बेल्ह्यामध्ये असलेले श्री गणपत औटी यांनी तयार केलेलं अवघ्या अर्ध्या एकरमध्ये पूर्णपणे आयुर्वेदिक औषधी असलेलं असं जंगल. आणि या जंगलामध्ये अनेक अशा औषधी वनस्पती तयार इथे लावलेल्या आहेत आणि अनेक अशा औषधं तेही तयार करतात. तर त्यांच्याकडून आज आपण अनेक अशी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्ते सर. तर आम्हाला हे याचं खूप अप्रूप आहे. आत्ताच्या इतक्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण कोणत्याही गोष्टी सहज मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही ह्या अवघ्या अर्ध्या एकरामध्ये हे सगळं कसं साध्य केलं?
हे 2008ला ज्यावेळेस आपण शोध लावला
हां.
तर 1 इंच रोप बनवायला 5-6 वर्ष लागतात. आपण एकच वर्षात एका शेतात बनवले.
हां, हां.
तेव्हापासून सुरुवातच झाली.
हां, हां.
काहीतरी एवढे याच्यात आपण पिकवतोय मग तर काहीतरी केलंच पाहिजे.
हं, हं.
मग ते सगळीकडे ऑल महाराष्ट्रामध्ये, ऑल जगामध्ये फिरतच होतो अजूनपर्यंत, म्हणून ते एवढं जमा झालं.
हां, हां. आणि ते आता 150 पेक्षा जास्त येथे आयुर्वेदिक औषधी आहेत. मग त्यातल्या त्यात कोणत्या कोणत्या आहेत थोडंसं आम्हाला सांगा ना.
मध्ये अक्कलकाडा आहे, काळमेघ आहे.
हं.
हे बघा, हे काळमेघ आहे, डायबिटीसवरती चालतं.
हं, हं.
आणखीन सुपारी आहे, मेहंदीची झाडं आहे, सफेद मुसळी आहे, आसमान तारा आहे, परत हे धोत्रा आहे, गोरखचिंच आहे, अशी बरीचशी रोपं आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
आता सगळ्यावरती नावं द्यायचे त्याला, पण ते थोडंसं चाललंय असं आता.
हां, हां. म्हणजे इथे तुम्ही आता त्या झाडांचे रोपं पण करायला लागले.
हा, रोपं पण करतो ना, हे काय ते.
आणि इथे खूप मोठं जंगल आहे, तर आज आपण इथे फिरून पाहणार आहोत कसं आहे ते जंगल, कशी लावल्या गेलीत आणि आता ते अनेक देशांमध्ये सुद्धा हे औषधं देत असतात.
हे बघ,
हे काय आहे?
हे अक्कल काढायचं कोणते
हे आहे अक्कल काढा.
ते लहान मूल जर बोलत नसलं ना त्याला देतात ते मधात.
जर हां,
खाऊन बघा ना ते थोडंसं थोडंसं.
हे खूप जुनं आहे आणि लहान मुलांना जर बोलता येत नसेल, लवकर त्यांना वाचा येत नसेल तर हे खाल्लं जातं. त्याचबरोबर आपण पाहतो तोंड येतं आपल्याला, उष्णतेचा जास्त हीटचा त्रास असेल तर आपण हे खाऊ शकतो.
हा,
आता हे आपल्याला बाजारात मिळणार नाही, पण काकांच्या जंगलात आलात तर हे फळ तुम्हाला नक्की मिळेल.
भरपूर आहे.
हे आहे सब्जाचं झाड. आपण सब्जा पाहतो बरेचदा सरबतामध्ये वापरतो, तर ते आहे सब्जा. मी तुम्हाला इथे सुकलेलं जे आहे ते दाखवते. मला पण हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता आणि त्यामुळे मी खास म्हटलं तुम्हालाही सगळ्यांना हा व्हिडिओ दाखवावा. तर हे आहे सब्जा, सब्जाचं बी आहे आणि त्याचं हे छानसं असं झाड.
त्याचं काढून
तर हे मिरचीचं झाड आहे.
पाणी हे पेरी पेरी मिरची.
ही कोणती मिरची आहे?
पाणी जर असलं ना 12 महिने एकदम नॅचरल आहे बरं का.
हां हां. हे पूर्णपणे organic असून यामध्ये कोणतीही खतांचा वगैरे वापर केला जात नाही. हे याचं विशेष आहे. काही जागा त्यांना सुपीक करायची होती, पण त्यांनी हे अख्खं जंगल सुपीक करून येथे अनेकांना त्याचा उपयोग व्हावा असं आयुर्वेदिक जंगलच तयार केलेलं आहे.
हे बघ, हे डाळीमध्ये वापरायचे, ते 2-3 वापरायचे असते.
हे आहे एअर पोटॅटो, त्याचा वेल आहे. आपण बरेचदा कंदमूळ समजलं जातं, बटाटा जमिनीत येतो, पण हा जो आहे हा बटाटा वरच्या वेलाला येतो. हे त्याचं विशेष आहे. आता याला आलेलं नाहीये फळ, पण हे त्याचा वेल असलेला आपण पाहू शकतो, वरतीपर्यंत गेलेला आहे.
हा, ते हे भरपूर.
तर हे आहे रानकेळ, हे पण आपण पाहू शकतोय. हे आहे शमीचं झाड, जे आपण गणपती बाप्पाला वाहत असतो. तर हे आहे शमीचं झाड, हे पण इथे पाहतोय. इथे तुम्ही केळी पाहताय, केळीचं फूल आलेलं पाहताय. हे काय आहे?
ते
भोपळा, सुकलेला भोपळा.
हा, ते डायबिटीस आहे. बेडकीचा पाला.
कोणता?
बेडकीचा पाला.
हे डायबिटीज साठी वापरलं जातं, बेडकीचा पाला.
बेडकीचा पाला.
तर त्याचं इथे झाड आहे की जे आपल्याला जर डायबिटीज असेल तर तो कंट्रोल मध्ये येण्यासाठी याचा वापर करतात. तर ही आहे हळद, मी ते पाहताय अगदी नॅचरल आहे. हीच वाळवून नंतर याची पावडर तयार केली जाते आणि अगदी चांगली organic पावडर जर आपल्याला हवी असेल तर या हळदीचा आपण वापर करू शकतो. वाळत पहा, हे आहे पूर्णपणे organic अशी पपई. इथे तुम्ही पपईचं झाड पाहताय आणि केवढी पपई आले आहेत इथे तुम्ही पाहू शकता.
भरपूर आहे.
तर या जंगलात येऊन तर मला खूप छान वाटलंय.
शेंगा नाही का? हा?
तर ह्या इथल्या शेंगा पहा केवढ्या मोठ्या आहेत आणि तरी सुद्धा त्या खूप कवळ्या आहेत. तुम्ही पाहू शकता ही शेंग. तर अशी अनेक झाडं इथे काकांनी लावलेली आहेत. अजूनही आपण जंगल फिरणार आहोत. तर ही जंगलाची सफर मला तर खूप भन्नाट आणि छान वाटते. तर तुळशीचे आपण खूप प्रकार पाहिलेत. आपल्याला जास्तीत जास्त आपली नेहमीची तुळस आणि कृष्ण तुळस वगैरे माहिती असते, पण ही आहे लवंग तुळस. खूप मस्तचा वास येतोय अगदी. तर अजून आपण जाणून घेऊया.
आणून ना जास्ती नाही.
हा, काय आहे?
मोठं पाला.
तर हे आपण पाहतोय, हे आहे सेंदर सोफ. याचा ज्यूस पण घेतला जातो आणि त्याचबरोबर याचे पराठे वगैरे पण केले जातात.
हा, याच्यात जर खिमा ठेवला ना, खिमा बनवून ठेवला ना मटणाचा, दुसऱ्या दिवशी गोळा तयार होतो.
हां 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 हो.
हा.
मग याचा उपयोग काय असतो? औषधी उपयोग?
हा औषधी आणि वड्या पण करून बनवून खातात.
हां हां हां.
आता हे पाण्याचं थोडं जास्तीच आहे.
इथे लावलेलं तुम्ही पाहताय सगळं गवती चहा आहे, जास्त प्रमाणात असलेला. हे काय?
तेच आता ही पानं दिली तसं बियाणे.
हा हा, या पानांचं हे बी आहे.
हा.
की तुम्ही पाहतायत रासबेरीची एवढी ही झाडं आहेत, खूप जास्त झाडं ही आपल्याला मलबेरी, रासबेरी किंवा तुत्तू म्हणतात त्याची आपल्याला पाहायला मिळतात. तर काका, कोणत्याही प्रकारची फवारणी केली जात नाही?
नाही, अजिबात नाही, फारच नाही.
हा, मग इथे फक्त
फक्त ताक आणि गोमूत्र फवारतो आंब्याच्या वेळेस, फार काहीच नाही करत आपण.
हा, म्हणजे फक्त ताग आणि गोमूत्र याचाच वापर इथे केला जातो. पूर्णपणे सेंद्रिय असलेलं हे जंगल आज आपण पाहतोय.
पूर्ण नॅचरल एकदम. हे त्यापासूनच तयार झालेली आहे बरं का झाड.
हो ना.
लावलं नाही अजिबात.
तर हे आहे इडलिंबू. आपण फक्त पुस्तकांमध्येच पाहिलं असेल आणि ते प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकताय. अगदी मोसंबी सारखी याची साईज आहे. इडलिंबू इथे खूप मोठ्या प्रमाणात असलेले आपल्याला दिसून येतात. काही ठिकाणी.
तर संशोधनचे राष्ट्रीय सल्लागार आहेत ना, त्यांना तो कोबीचा कांदा दिला होता खायला, आळूचा कांदा पण काढला होता खाली 1.5 किलो.
हा, होय. हे बघ, इथे छान असा कोबी सुद्धा एक सर त्याच्याशी लावलेली आहे.
काका जंगल दाखवत होते आणि मी फक्त पाहत होते, त्याची माहिती जाणून घेत होते. अनेक प्रकारची झाडे इथे आहेत. सफरचंद असेल, डाळिंब असेल, कढीपत्ता असेल, वेगवेगळ्या तुळस असतील, वेगवेगळ्या मिरची असतील, आंबाडी असेल, अशा प्रत्येक प्रकारची झाडं आपण इथे पाहू शकतो. फळभाज्या, फुलभाज्या, अनेक प्रकारची कंदमुळं मला इथं पाहायला मिळाली. एक वेगळं जंगल आणि तेही आयुर्वेदिक.
हे कसले कंदमुळ आहेत?
ते कंदमुळं
पण त्याचं काही नाव असेल ना?
ते कारण दे म्हणून.
हे कारंदे म्हणून तुम्ही कंदमूळ पाहत असाल, खूप मोठ्या प्रमाणात इथे असलेले दिसून येतात.
त्याचं मस्त हे करायचं होतं त्याचं दर्या. हो.
हे सुरण सारखं दिसतंय ना,
हा, तुम्हाला न्यायचं का लावायला?
पण हे काय याचा उपयोग काय असतो? भाजी.
हो, भाजी बनवून खातात.
ओके, याची भाजी करून सुद्धा आपण खाऊ शकतो. बटाट्यासारखं लागणारं, सुरणासारखं दिसणारं हे कंदमूळ.
हे बघा, हे एवढं कापायचं आणि हे तुकडे बघा असंच निघणार.
हां हां. ओके. हां हां.
असं कापून घे.
हे लावावं लागेल ना?
हा, हे लावा.
हम्म, हम्म.
घे रे बा. हा, हे सगळं गोळा केलंय, काही आणले, काही दिले कोणी.
जी झाडं लावली, जोपासली, त्याचे बियाणंही या काकांनी तयार केलेले आहे आणि तेही मला अगदी खूप माहितीने सर्व सांगत होते, भरभरून अशी माहिती देत होते.
बियाणं पण तयार करतो ना.
उत्सुकतेपोटी आलेली मी आणि तिथे पाहिलेलं हे सुंदर असं जंगल, त्याबरोबर बियाणंही.
हे बघा,
आणि काकांनी तर मला या माहितीबरोबर या
खाऊन बघा, खाऊन तर बघा.
हे काय?
बियांचा किंवा वेगवेगळ्या फळांचा प्रत्यक्ष अनुभवही दिला. organic आणि त्याबद्दलची सर्व माहिती या जंगलामध्ये मला मिळाली.
मला अंदाज
त्याचबरोबर आपण मातीशी नाळ
गुजबेरी.
गुजबेरी
कशी जोडली गेली पाहिजे याचंही उत्तम उदाहरण त्यांनी दिलं.
फुलाचं फळ आहे, म्हणजे सुकलेली बी का?
हा सगळा अनुभव माझ्यासाठी नवीन होता, तसंच तुम्हालाही तो द्यावा अशी माझी मनोमन इच्छा
डायरेक्ट हे नॅचरल मनुका आहे.
हां हां.
होती. त्याबरोबर इथे पाहिलेलं मी हे ड्रॅगन फ्रूटचं मस्त शेती, एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूटची शेती इथे केलेली होती आणि अनेक फळं इथे, फुलं इथे आलेली होती.
की अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये तुम्ही एवढं सुंदर जंगल वसवलंय, तर कसं आहे इथे, कशी लोक येतात, त्याचबरोबर कशी माहिती लोकांपर्यंत पोहोचवता, किंवा तुम्हाला खूप इच्छा असते लोकांनी organic कडे वळावं, त्यासाठी तुमचे प्रयत्न काय आहेत?
नाही, या ज्यावेळेस मी तुम्हाला पहिलं सांगितलं ना, केळी लावल्या ना, तेव्हापासून माती सुपीक कशी बनवायची हे त्यावेळेस तुम्हाला माहिती नव्हतं.
हां हां. हम्म, हम्म.
पण फिरल्यानंतर लोक काय करतात, आपण काय करतोय याची जाण ठेवून फळामध्ये तर गोडी सगळीकडेच असते, पण त्याची चव जी असते ना, MPला 1 लाख रुपयाला एक आंबा आहे.
हो हो. हो हो.
तर त्या आंब्यामध्ये काय आहे आणि ह्या आंब्यामध्ये काय आहे हिसाबच नाही. आता इंदोरवरून बाई येणार आहे एखाद्या वेळेस, नाही तिला सुद्धा इथून आंबा पाठवणार.
हम्म, हम्म. हां हां. जे organic आहे, खूप लांब लांबच्या वेगवेगळ्या राज्यातून, देशातून खास लोक काकांना भेटण्यासाठी अनेक जण येत असतात. आणि हे जे आयुर्वेदिक जंगल आहे, म्हणजे आपण याला बॉटनिकल गार्डन म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण एवढं औषधी वनस्पती आपल्याला एका जागी कुठेच मिळू शकणार नाही आणि हे काकांनी इथे वसवलेलं आहे.
हा बॉटनिकल गार्डनच उभं करायचं.
तुम्ही इथे junner तालुक्यात कधी आलात तर बेल्हा या गावामध्ये गणपत औटी काकांना नक्की भेटायला या आणि इथलं नेमकं organic काय असतं, इथल्या फळांची चव काय आहे तुम्ही आवर्जून ती नक्की पहा. तर आज खरंच काका वेळात वेळ काढून तुम्ही जो आमच्या चॅनलसाठी वेळ दिला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभारी आहे.
काकांनी आपली पत्नी आणि मुलाला घेऊन हे जंगल खूप छान पद्धतीने सर्व केलेलं आहे. मी तर पाहिलं आणि माहिती जाणून घेतली. तुम्हालाही पाहायचं असेल तर नक्की आणि अवश्य भेट द्या आणि आपल्या चॅनललाही फॉलो करा. धन्यवाद.